नमस्कार, मी दुर्गेश्वरी खोबे कुळमेथी, प्रभाग क्रमांक तेरा, प्रवर्ग क, अ, काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावरून उमेदवार आहे आणि याचे यांच- यासाठी मी विकासभाऊ ठाकरे, माननीय आमदार यांचे मनापासून आभार मानते. आणि माझे मुद्दे म्हणजे मी एक सामान्य घरातली महिला आहे, त्यामुळे माझे मुद्देही सामान्य घरातल्या लोकांचेच आहे. आमच्या इकडे टॅक्स आधी सहा वर्षापूर्वी टॅक्स सातशे रुपये यायचा, आता तो सात हजार येतो. एक अ, सामान्य कुटुंबातील व्यक्ती सात हजार टॅक्स मिळतो, त्याच्यासाठी भरपूर झाला आहे. आमच्याकडे पाण्याची फार समस्या असते, कितीतरी दिवस पण पाणी येत नाही आणि बाकीच्या एरियामध्ये जसे चोवीस तास पाणी असतं. त्या मुद्द्यावर सुद्धा मी बोलणार आहे. आणि तसं म्हटलं तर मनपाच्या ज्या शाळा आहेत, मराठी आपली मातृभाषा म्हणून हे जे मोठं व्याख्यान देत असतात नेहमी, त्यां मला त्यांना हेच विचारायचं आहे की मराठी शाळा आहेत कुठे आता? तुम्ही जे मराठीवर एवढं बोलता, एक तुम्ही तर पटापट म- मराठी शाळा बंद करत चालले आहात. आणि एका म- म- मध्यमवर्गीय व्यक्तीवर जो आर्थिक बोजा पडत आहे शिक्षणाचा, त्यामुळे त्याचं पार कंबरडं मोडून गेलेलं आहे. त्याचा तरी तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि या मु- हा मुद्दा मी त्या उचलणार आहे. आणि यांनी जी जंगलतोड लावली आहे आणि पूर्ण स- सिमेंटीकरण लावलं आहे, त्यामुळे इतकं म्हणजे घर जी हीट वाढलेली आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही जा, आज कुठेही पाणी जमिनीत मुरण्यासाठी जागा उपलब्ध नाही आहे. आम्ही गट्टू लावून दिले, आम्ही हे करून दिलं, मोठे मोठे सिमेंट कॉन्क्रीटचे तुम्ही रस्ते उभारले, पण त्याचा उपयोग काय आहे? आज त्या रस्त्यांमुळे लोकांचे घरं खाली गेलेली आहे आणि कित्येक लोकांच्या घरांमध्ये त्याचं पाणी चाललेलं आहे, त्याचा लोकांना भरपूर त्रास आहे.
काल अ, तुमच्या प्रभागामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली होती. तिथे त्यांनी दावा केलेला आहे की अ, नागपूर असा महाराष्ट्रातला पहिला शहर आहे जिथे चोवीस घंटे पाणी पुरवठा सुरू आहे.
हं.
तर याच्यावर तुम्ही काय म्हणाल?
माझ्या वार्डात येऊन बघा म्हणा, माझ्या प्रभागात फुटाळ्यामध्ये आधी दोन वेळा नळ यायचे, सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास. त्यांचे सरकार ज्या जेव्हापासनं अंमलात आली आहे तेव्हापासनं आमच्याकडे फक्त सकाळी एक तास नळ असतो आणि तोही इतका कमी. एक जर एखाद्या व्यक्तीच्या परिवारामध्ये दहा लोक असतील तर त्याला तो पाणी पुरवठा कितीतरी कमी पडतो, म्हणजे त्याला एकदम मोजून मापून पाणी वापरावं लागतं. आणि हेच त्यांच्या प्रभागात जा जिथे बीजेपीची सरकार आहे, बीजेपीचे नगरसेवक आहेत, तिथे चोवीस तास तुम्हाला पाणी पुरवठा मिळेल. मोठ्या मोठ्या सोसायट्या आहेत, त्यांचे जे ठरलेले जे ठराविक त्यांचे एरिया आहेत, तिथे तिथले लोक गुंड घेऊन तुम्हाला कधीच बाहेर जाताना दिसणार नाही. जातील तर स्लम एरियामधलेच लोक जातील. का बरं ते पैसे नाही देत का तुम्हाला टॅक्सचे? ते सगळंच करतात ना, मग त्यांना पण त्या सुविधा तुम्ही उपलब्ध करून द्या. माझं हेच म्हणणं आहे.
आपण एक महिला आहात आणि अ, महिला सशक्तीकरण आणि महिला रोजगारासाठी आपली काय विशेष अ, योजना आहे?
महिला जशा कधी दुर्बल होत्या नव्हत्याच <laughs> आणि त्या सशक्त आहे आणि आपण त्यांना अधिक सशक्त करण्यासाठी ज्याही काही मला उपाययोजना करता येतील भविष्यात, मी त्या जरूर अंमलात आणेल आणि मी त्यासाठी कधीही मागे हटणार नाही. कारण की आज मी एक सामान्य महिला आहे, आजपर्यंत मी घराच्या बाहेर निघाली नाही. मी जरी सुशिक्षित असली, मी जॉब केलेत, पण जेव्हा मी घराच्या बाहेर, महिला सशक्त आहे म्हणूनच घराच्या बाहेर निघत आहे. आणि मी हाच मुद्दा लोकांना सांगणार आहे की बाबा तुम्ही घरी, तुम्हाला घरी निर्णय घ्यायची तशीच बाहेर निर्णय घ्यायची तुमच्यामध्ये क्षमता असली पाहिजे. तुमचं आर्थिकदृष्ट्या तुम्ही सबल व्हा, हा मी महिलांना मी सपोर्ट करणार आहे.
या अगोदर तुम्ही मनपाच्या शाळेविषयी अ, मुद्दा धरला की मनपाच्या शाळा ह्या बंद होत आहेत.
हो.
खरं म्हटलं तर लीडर्स हे स्वतःच्या मुलांना प्रायव्हेट एज्युकेशन मध्ये पाठवतात, प्रायव्हेट शाळेमध्ये पाठवतात.
हो.
लोकही आज गव्हर्नमेंट स्कूल्समध्ये आपल्या मुलांना पाठवत नाही. आपण हा मुद्दा धरलेला आहे, मुद्दा छान आहे. तर अ, काय आपल्याला वाटते की जे शाळा बंद होत आहे त्या मागचं कारण काय असेल आणि त्यासाठी आपले काय उपाय योजना?
शाळा बंद होण्याचं पहिलं एक कारण आहे खाजगीकरण. या गव्हर्नमेंटनी प्रत्येक त्याचं खाजगीकरण केलेलं आहे आणि त्यामुळे गव्हर्नमेंट शाळांमध्ये ना टीचर्स असतात ना त्यांना शिकवण्याची, म्हणजे शिक्षण शिकवणारे जे असतात ते प्रायव्हेट दोन चार हजार पगार देऊन कोणत्याही लेवलचे, ज्यांना एज्युकेशनचाही जास्त अनुभव नाही आहे, तशा लोकांना ते तिथे ठेवतात. आणि त्यामुळे पालकही विचार करतात की आपण आता या शाळेत जर आपल्या मुलांना टाकलं तर आपले मुलं भविष्यात काय बनतील, म्हणून त्यांची म्हणजे एक मजबुरी समजा त्यांची की त्यांना आपली आर्थिकदृष्ट्या ते प्रबळ नसतात, पण तरी त्यांना आपल्या मुलांना प्रायव्हेट शाळेत टाकावं लागतं. मी हे हा विचार विचार माझा माझ्या म्हणण्याचा हा मुद्दा आहे की या आधी जेव्हा मराठी शाळा होत्या त्याही आधी आपले मंत्री प्रधानमंत्री घडले आहेत, देशात मोठे मोठे ऑफिसर्स घडले आहेत. मग सगळ्या शाळांचं खाजगीकरण करण्यामागचा उद्देश काय आहे या सरकारचा? का बरं हे मराठी शाळा बंद करतायत? मग गरीब मुलांनी, गरीब पालकांनी कुठे जायचं?
संपूर्ण महाराष्ट्राची जनता आपल्याला बघत आहे, आपल्या प्रभागाची जनता सुद्धा आपल्याला बघत आहे. काय संदेश आपण आपल्या प्रभागाच्या लोकांना द्याल?
मी हाच संदेश देईल किंवा हेच बोलेल की बा आपण थोड्याशा पैशासाठी किंवा कोणत्या प्रलोभनासाठी आपली बहुमूल्य मते विकू नका आणि ती आपला विचारपूर्वक ती योग्य म्हणजे मतदाराला द्या आणि एखाद्या अशा पार्टीला निवडून आणा की त्या तुमच्या ग्राउंड लेवलच्या समस्या सॉल्व्ह करतील.